Hello everyone, I am Kajanan Dive, welcome back to OOAcademy. बघा, आजच्या सेशनमध्ये आपण Tense या टॉपिकवर पाहणार आहोत. आता हा Tense हा जो टॉपिक आहे यावर एक्झाममध्ये खूपदा प्रश्न विचारण्यात येतात. ठीक आहे, सो यामध्ये तुम्ही अगदी क्विकली तो कोणता काळ आहे, प्रश्नामध्ये विचारलेला कोणता काळ आहे, कोणता Tense आहे, हे कसं तुम्ही फाइंड आउट करू शकता ते आज मी तुम्हाला ट्रिक्सद्वारे सांगणार आहे. ठीक आहे, चला, सो ते पाहण्याआधी आपली जी स्पेशल ऑफर आहे त्या स्पेशल ऑफरबद्दल आपण पाहणार आहोत. ही जी स्पेशल ऑफर आहे ही TET, anganwadi स्वच्छता निरीक्षण, ANM, CTT, railway भरती, मुंबई मनपा, अन्न व औषध प्रशासन, TAIT. So हे जे कोर्स आहेत या कोर्सची तुम्ही इथे बघू शकता जी मूळ प्राईस जी आहे, मूळ किंमत ही आहे आणि ऑफरमध्ये अत्यंत कमी दरामध्ये तुम्हाला ही बॅच मिळत आहे. सो नवरात्री स्पेशल या ऑफरचा तुम्हाला पूर्णपणे बेनिफिट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता वळूयात आपल्या ट्रिककडे. ठीक आहे, आता इनडिफायनाईटमध्ये बघा डू आणि डजचा वापर केला जातो आणि त्याच्यासोबत नेहमी क्रियापदाचं पहिलं रूप येतं. ठीक आहे, I eat. ठीक आहे, प्रेझेंट टेन्समध्ये. तेच पास्टमध्ये आपण बोलत असणार तर डीड सोबत क्रियापदाचं पहिलं रूप येतं I ate. ठीक आहे, आणि त्यानंतर फ्युचरमध्ये काय ना विल सोबत क्रियापदाचं पहिलं रूप येतं I will eat. ठीक आहे, आणि सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये जर तुम्ही बोलत असाल सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये, तर सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये कोणता फॉर्म्युला वापरलं जातं? सब्जेक्ट प्लस क्रियापदाचं पहिलं रूप आणि पाचवं रूप प्लस ऑब्जेक्ट. ठीक आहे, तेच जर तुम्ही सिम्पल पास्टमध्ये बोलायला गेलात, सिम्पल पास्टमध्ये, तर त्याच्यामध्ये काय वापरलं जातं? सब्जेक्ट प्लस क्रियापदाचं दुसरं रूप प्लस ऑब्जेक्ट. ठीक आहे, आता कंटिन्यू टेन्समध्ये जर प्रेझेंट कंटिन्यू टेन्स असेल, तर त्याच्यामध्ये ॲम is R use करणार, याच्यापैकी एक वापरणार, याच्यापैकी काय वापरणार हे टोटली डिपेंड करतं सब्जेक्टवर. ठीक आहे, आणि त्याच्यासोबत नेहमी क्रियापदाचं चौथं रूप येतात, जसं की I am eating. ठीक आहे, त्याच्यानंतर पास्ट कंटिन्यू टेन्समध्ये नेहमी वॉज या वरचा वापर केला जातो आणि त्याच्यासोबत क्रियापदाचं चौथं रूप येतं I was eating. Future continue टेन्समध्ये will be सोबत क्रियापदाचं चौथं रूप येतं I will be eating. ठीक आहे, तेच तुम्ही बघायला गेलात तर परफेक्ट टेन्समध्ये have किंवा हॅज त्याच्यासोबत क्रियापदाचं तिसरं रूप येतं I have eaten. आणि पास्ट परफेक्ट टेन्समध्ये हॅड प्लस क्रियापदाचं तिसरं रूपचा वापर होतो, जे की I had eaten. आणि तेच फ्युचर परफेक्ट टेन्समध्ये will have सोबत क्रियापदाचं तिसरं रूप वापरलं जातं, जसं की I will have eaten. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे चौथं रूप जे की आहे परफेक्ट कंटिन्यू टेन्स. आता परफेक्ट कंटिन्यू टेन्समध्ये जे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्यू टेन्स आहे त्याचा फॉर्म्युला आहे have or has येणार, त्याच्यासोबत बीनचा वापर केला जाणार, त्याच्यासोबत क्रियापदाचं चौथं रूप येणार, त्याच्यासोबत सिन्स किंवा फॉरचा वापर केला जाणार. आता सिन्सचा वापर कधी केला जातं तर एक एक्झॅक्ट टाइम इंडिकेट करण्यासाठी, आणि फॉरचा वापर कधी केला जातं एक टाइम पिरियड, जसं की 10 वर्षाचा काळ हा एक टाइम पिरियड आहे, हा एक कालावधी आहे, सो तिथे फॉरचा वापर होणार. ठीक आहे, जसे की I have been eating. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये have been आणि क्रियापदाचं चौथं रूप वापरलेलं आहे. ठीक आहे, आता इथे काय वापरलं आहे? पास्ट परफेक्ट कंटिन्यू टेन्समध्ये हॅड बीन, त्याच्यासोबत क्रियापदाचं चौथं रूप आणि मग सिन्स किंवा फॉरचा वापर केला जातो टाइम इंडिकेट करण्यासाठी. जसे की I had been eating. Future perfect continue tense. Future perfect continue टेन्समध्ये will have वापरलं जातं, त्याच्यासोबत क्रियापदाचं चौथं रूप आणि त्याच्यासोबत सिन्स किंवा फॉरचा वापर केला जातो, जसं की I will have been eating. ठीक आहे. सो हे होतं तुमचं टेन्स. मेन टेन्स काय? Present tense, past tense, future tense. ठीक आहे. प्रेझेंट टेन्समध्ये पण तेच चार प्रकार आहेत, simple present, continue tense, perfect tense आणि परफेक्ट कंटिन्यू. पास्टमध्ये तेच आहे आणि फ्युचरमध्ये पण तेच आहे. ठीक आहे. सो तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे लक्षात काय ठेवायचे आहेत, तर हे जे फॉर्म्युला आहेत ना, हे फॉर्म्युले तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. हे जे फॉर्म्युला आहेत ना, हे फॉर्म्युले तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. कोणतंही तुम्हाला काळ ओळखण्यासाठी तुम्हाला अत्यंत महत्त्वाचे हे फॉर्म्युला आहेत. सो हे फॉर्म्युला तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. सो नवरात्री स्पेशल ऑफर आहे आपल्या चॅनलवर. ठीक आहे. OOAcademyने नवरात्री स्पेशल ऑफर ठेवलेली आहे. याच्यामध्ये जे कोणतेही कोर्स असू दे, त्या कोर्सची जी मेन प्राईस आहे त्या मेन प्राईसपेक्षा अगदी कमीत कमी दरामध्ये, अगदी कमीत कमी दरामध्ये तुम्हाला ऑफरमध्ये मिळत आहे. ठीक आहे. सो ही नवरात्री स्पेशल ऑफर आहे, याचं तुम्हाला पूर्णपणे काय करायचं आहे तर बेनिफिट करून घ्यायचं आहे. ठीक आहे. सो टेन्स जे की काळ होतं, या काळाबद्दल अत्यंत महत्त्वाची जी डेफिनेशन होती, अगदी महत्त्वाचे जे टेन्स आहेत त्याचे चार रूपं आहेत, अगदी व्यवस्थितपणे मी तुम्हाला एक्सप्लेन केलेले आहेत. मेन फॉर्म्युला तुम्हाला लक्षात ठेवायचे, ते मेन फॉर्म्युला काय आहे ते सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. याचा अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला वापर करायचा आहे. ठीक आहे. सो I hope इथपर्यंत तुमची कन्सेप्ट क्लिअर झाली असेल. नक्कीच आता नेक्स्ट टाइम कोणत्या टॉपिकवर तुमची कन्सेप्ट क्लिअर हवी आहे या कोणत्या टॉपिकवर तुम्हाला शॉर्ट ट्रिक हवी आहे ते तुम्हाला कमेंटमध्ये मला सांगायचं आहे. नक्कीच त्या टॉपिकवर तुम्हाला शॉर्ट ट्रिक मी घेऊन येणार. ठीक आहे. सो चलो, bye, have a great day, thank you so much, bye bye.